अरे तेवढ्या ह्याच्यात
मित्रांनो हे बघू शकता तुम्ही सोनी कशी आग झाली ती. हे बघा आग जास्त व्हायला लागली. मी पण थोडंसं एक कागद टाकतो. हे बघा हे राहिला तो कागद. हे बघ काय मित्रांनो ते हळूहळू जळायला लागले. हे बघा मोनी पण टाकती. ए मोने नीट चल, अंडा ते व्हिडिओ मध्ये. हे बघा प्रणव पण बसलाय. हे बघा मम्मी पण बसली. मम्मीने आताच हे सोललेत मकाचे कणीस. हे बघू शकता तेवढे सगळे साल्ट झालेत आणि काय काय खराब पण निघलेत. एवढी जास्त आग झाली
मोने ह्या वल्ले लाकडं घालू नको.
मित्रांनो, लईच झाले, लईच वांग काय मित्रांनो. आग अजून पांगितो तो. होय ते भस्म पण झाला. मित्रांनो चला मी तुम्हाला एक सुक्क लाकूड पण आणतो आणि तुम्हाला दाखवतो कसं याला जाळायचं असतं. चला हे बघू शकतात किती गार गार वातावरण झाले. ज्यालाच म्हणतात गावातलं वातावरण. एवढं गावातलं वातावरण तुम्ही बघितलं असेल, तुमच्या गावी असेल. हे बघू शकतात मी एवढी मोठी लाकूड घेतली, कुचकं नाही आहे ह्या. हे बघू शकतात.
घाल ना चुलीत. लाव तसं चुलीत.
अजून आग पेटवतो.
असं हलवायचं त्याला दाखव.
थांब, तू नकोस. हा आता होत.
प्रणव
बस बस बस, खाली सांडन, खाली सांडन. राम दे, कमी पडल्यावर टाकता येईन. इथंच ठेव झाकून ती.
अगं मम्मी, प्रणवने पुरी आगच केली
कशातून पाणी आणलं तू?
जार मधून. बाई हा का नाही, ते दोन हे भरून ठेवलं होतं ना, मग ते चाललं.
जार केलं का रिकामं एक?
काय काय एक माचीसची काडी टाकली तर आग लागली. माचीसची काडीमुळे अजून आग लागली.
मोने नको त्याचं खराब करू. ए मोने, अगं नको ना घेऊ.
दूर धरायचं काय याच्यात दूर?
अगं त्याने केलंय ते. कुठं गेलं गांड्या नको गप्पा ना.
प्रणव आग गेली.
इकडं आण ना.
एवढी थांब प्रणव साईडला.
काडीची पेटी एक बी नको काढू. मागे ती.
तसं नाही पेटीत नाही आहे आग जास्त हो त्याच्यामुळं. घे जाते मी. मम्मी मी प्लास्टिकला टाकू का ते पटकन आग धरून टाकू सांग.
नको.
नाही मला टाकायचं, तू नको म्हणलीस नाही टाक.
प्रणव हे चलन,
लाकूडने पेट धरला पाहिजे, ते मोठं लाकूड.
त्याच्याने तर आवाज पडू नाही.
प्रणव हे चलन का?
नाही.
बघ ना कशी आग धरत आहे तू.
आता या भिंगुरीला जार खोलायची काय गरज आहे वय?
अरे तू आगला टाक, खतम करा ती. चाकू दाखव मम्मा.
तुला कशाला चाकू पाहिजे?
पाहिजे ना, दे ना.
माझ्याकडे नाही आहे चाकू.
प्रणव मम्मी एक ऍक्शन याच्यामुळे लय आग मीठ टाकायचं याच्यात. आत्या मीठ
मीठ आता नाही, शिजत शिजत आल्यावर
गावरांसोबत तसंच असते है ना ग मम्मा? बघ म्हणे तिला तसले टाकू नको, पेटत नाही त्यांनी. पेटत आहे बघ ना. मम्मी जर याला पुरच बॉटलला बिन टाकलं तर काय होईल?
खराब होईल सगळं.
सगळं आग जाईन. मग नको राहून दे. मम्मी लाकूड आतमधून वल्ल नाही बघ, हे ना? मग त्याला टाकतो.
तिकडे वर नाही. पुळू का पुळू पुळू का?
याला पण टाक, हे सुक्का आहे. हे पण सुक्का आहे.
नको त्याला नको.